आता आपण हे शिटकावर बसलेलो आहे आणि आपला राईट साईडचा आरसा फुटला होता आणि तो आरसा ठेवणं अशुभ असतं म्हणून आरसा आपण चेंज करतो. गाडी धुतली नाही हार तरी लाव.
तेवढं तरी काम कर.
हं. आता काय आमच्या दसऱ्याची सुरुवात अशी झालेली आहे. सकाळ सकाळी गाडी पंक्चर झालेली आहे आणि मी पंक्चर झाली गाडी घेऊन हाताने रेटत पंक्चरच्या दुकानापर्यंत आलेली आहे. आता चेक करायचं आपल्याला किती पंक्चर आहेत. आता इथून नंतर मग गाडी वॉश करायला जायचं आहे. मी बिना आंघोळीचाच आलेलो आहे, अजून मला आंघोळ पण करायची आहे. तर चला पुढे बघूयात. आता आपण हे शिटकावर बसलेलो आहे आणि आपला राईट साईडचा आरसा फुटला होता आणि तो आरसा ठेवणं अशुभ असतं म्हणून आरसा आपण चेंज करतो. आणि दोन पंक्चर भेटले होते. तर चला अजून गाडी धुवायची आपल्याला. खाली गाडी बघा किती मळली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ सकाळ. तर आजची दसऱ्याची सकाळची सुरुवात झाली आहे आमची इथून गाडी धुण्यापासून. अजून आमचे साहेब पारुशेच आहेत. आमची गाडी बघा, गाडी बघा पहिली आमची किती छान दिसतेय, नवी नवी एकदम. थोडं तिचं रेनोव्हेशन करून आणलंय आम्ही. आहो
सकाळ सकाळी गाडी धुवायला या.
पारुसा चेहरा आहे म्हणून तुम्हाला दाखवत नाहीत ते.
ठेव.
बाकीच्यांची ऑलमोस्ट सगळी पूजा झाली आहे, तोरणं लावून झालेली आहे, सगळं झालंय. आणि आमचं काहीच म्हणजे काहीच अजून नाहीये. फक्त मी आहे ना देवपूजा केलेली आहे आणि रांगोळी बघा तुम्हाला दाखवते. सॉरी थोडा अंधार आहे कारण लाईट नाहीये. हे बघा, हे माझी पूजा. माझ्याकडे देव जरा थोडेसेच आहेत त्यामुळे आता तेवढेच मी पूजलेत. आणि ही छोटीशी अशी रांगोळी काढली आहे, आपट्याचं पान काढले, त्याच्यावरती हे हळदी कुंकू आणि हे सरस्वतीचं काय म्हणतात ते मला आठवत नाहीये. फायनली आता आमची लाईट पण आलेली आहे. आणि कितीतरी त्याच्या मागं लागून, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल की माझा भाऊ आलेला आहे. आणि आता इतकं त्याच्या मागं लागून लागून आता त्याला मी बसवलंय हार बनवायला. इथं बसलाय, इतकं त्याला विनवण्या करायला लागतात ना मला. आत्ता शिकतो बसलाय हार बनवायला. आवडत नाही त्यामुळे मी त्याला जास्त दाखवत नाही. चला ह्यांचं काय चाललंय बघूया बाहेर. हे अजून पण गाडीच वॉश करतायत, जवळजवळ अर्धा पाऊण तास होत आलाय आणि अजून पण ह्यांच्या गाड्या वॉश करायच्या चालल्यात. त्याची पण गाडी धुतायत. बघा दाजीचं किती प्रेम आहे मेहुण्यावरती. माझं केव्हाच डिसाईड झालंय मला काय घालायचंय ते, पण इकडे बघा हा माझा नवरा, ह्यांना डिसाईडच होत नाही की ह्यांना घालायचंय काय.
ओके चला.
ओके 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 मध्ये डॉक्युमेंट
उरका की झालं का? उरका की, उरका की, उरका की.
मला पारूचा चेहरा दाखवू नको रे, मला बहु चांगले फॅन आहेत.
तुमचे फॅन्स नाराज होतात का?
हे दरवाजे कसं
ओ हळू, माझ्या पप्पाला सांगीन.
नवीन याला सांग.
बरं इकडे नाहीये बाथरूम
कन्यापूजनच्या पोरी आलेल्या आहेत ते पण दाखव.
बघू. आणि इकडे बघा आमच्या वरती काकूंकडे आहे ना कन्यापूजनसाठी इथं मुली आलेल्या आहेत. ए हाय करा व्हिडिओ मध्ये.
म्हणून म्हणून सांगत असतो मी कुठे घेऊन जायची रे हिला.
काय का
हाय चांगले हाय. स्वागत आहे तुमचं आमच्या दसऱ्याच्या नवीन ब्लॉग मध्ये. जर मागच्या वर्षी आम्ही इथूनच स्टार्ट केलं होतं असा ब्लॉग आमचा, ना आता आम्ही असाच ब्लॉग नवीन एक बनवतोय.
फक्त फरक एवढाच की गेल्या वर्षी आपण भरपूर लवकर लवकर आवरलं होतं आणि अजून आपल्या आंघोळ्या झालेल्या नाहीयेत.
आता मी आंघोळीला चाललेलो आहे, नंतर बघा कसा हिरोगत दिसतोय.
चला फायनली आमचे हार बनवून झालेत आणि आता हे दरवाजासाठी हार लावतायत.
आपण दिसत असेल हिरोगत, तुम्ही कमेंट करून सांगा आपण हिरोगत दिसतोय कसं दिसतोय ह्या विषयावर.
मी पण कशी दिसते मला पण कमेंटमध्ये सांगा. आणि हा ड्रेस कसा वाटतोय ते पण सांगा.
अरे बापरे, हे खाली आहे.
मला तर खूप आवडतो, त्यामुळे मी आज पण घातलेला आहे. तो पण इकडे ह्यांचं झालेलं आहे. मी थोडी आता ह्यांना हेल्प करते. अरे तेव्हा बापरे
हा, ओव्हर ओव्हर ऍक्टिंग की दुकान जे कमेंट आलती ती बरोबरच आहे.
घाबरवलं. हा तुम्ही घाबरवताय म्हणल्यावर माणूस ओव्हर ऍक्टिंग करणार नाही तर काय करणार? लाल लाल दिसताय हो तुम्ही.
गोरा आहे ना मी.
हो गोरा. इकडे पूर्व आहे ना? हा थोडी मागं घेता का? पुसताय ना.
रस्ता आहे ना, गाडी बिडी आली घे पटकन चल. तिचं कॅमेरा ध्यानच नाही नुसतं. एक साईड पकड. सकाळी झाला ना.
तुमच्या पुजले
नाही अजून नाही ते.
आम्हालाच उशीर झाला का काय काय माहिती.
घट उठवला. हो बघितलं मी मगाशी, मला ते समजलं, मला कन्यापूजनला असतंय म्हणलं. हा
दे तुझी गाडी लावतो. हं. गाडी धुतली नाही हार तरी लाव.
तेवढं तरी काम कर,
हं. आता काय
लावतो का चांगलं
कशाला डबल स्टँडवर?
आणि हात नको नीट बांध.
नीट व्यवस्थित बांधता. एवढी फुलं असून पण आहे ना, बघा किती कंजूसपणा केलाय. म्हणजे इकडे दाखवा, इकडे हार बनवायचा ह्या दोघांना पण कंटाळा आहे ना, म्हणून हे बघा आपरी हार बनवले. पण घरात एखादा किलो फुलं पडली असते ना अजून.
तर तर तर
हे बघ बघ बघ.
हम्म, बाळाचं बरोबर झाला त्याचा.
आता आपण गाडी चालू ठेवूया, आहे का नाही? आदेशावरून
हा लगेच लगेच करताय ना, बंद करा हात, थरथरते हात. मला गाडी असं आतमध्ये.
स्वस्तिक काढायचं माहित नाही.
बाहेर असते येडपाडा.
अरे मी ह्याच्यात बघितलेलं र,
हा मी पण बघितलं होतं बाहेर.
काय बघितलं तर
नाही व्यवस्थित येत तसं. ते असं आत आतमध्ये करायचं असतं, असं असतं काहीतरी. देवा मान्य करून घे. दिवा पेटव,
इकडे इकडे
दिवा पेटवा ना.
दिवा तर पेटणार आहे.
आडवं नाही पेटत आहे, नाही पेटत आहे.
नाही पेटणार,
बघू चला, असंच करूया.
कळू द्या दिवा पेटला नाही म्हणून.
हम्म.
मी भेटू का तेव्हा?
हा नाही पेटणार, वारं येते लगेच विझून जात,
मी भेटू का बघायचं मग मग असं तर ना असं मग.
विझून जात.
झालं ना? हा, फोटो काढ.
आता आमचं गाडीचं पूजन झालेलं आहे, घरातलं पूजन झालेलं आहे, देवपूजा पण झालेली आहे, सगळं उरकले. राहू द्या ते, आता फक्त जेवायचं बाकी आहे. आणि आजचा आमचा लुक कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि आम्ही पुजताना आज आहे ना तुम्हाला पूजा दाखवते माझी. आमच्याकडे जास्त वह्या पुस्तकं तर नाही आहेत, शस्त्र पण नाही आहेत, त्यामुळे जी आमची लक्ष्मी आहे तीच आम्ही पूजली आहे. आता किती जरी झालं तरी हा ट्रायपॉड म्हणा किंवा काय म्हणा हे सगळं पण आम्ही पुजले, कारण तीच सुद्धा कुठेतरी आमची आता लक्ष्मीच आहे. ते का आता ते तुम्हाला सांगतो. आता गुड न्यूज गुड न्यूज आम्ही जी म्हणत होतो ना इतक्या दिवस, तर ती गुड न्यूज अशी होती की आमचं गुगलचं ॲडसेन्स आलेलं होतं आणि तीच आमची
म्हणजे आपला युट्यूब चॅनल हाफ मॉनिटाईज झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही म्हणलं होतं की ती म्हणजे
मॉनिटाईज झालाय. हां, ती गुड न्यूज आहे आमच्यासाठी तर खूप मोठी होती, कारण आम्ही गेल्या दसऱ्याला आम्ही स्टार्ट केलं होतं व्लॉगिंग.
एक वर्ष पूर्ण झालं आज.
हां, आणि आता एक वर्ष पूर्ण झाले त्याला आणि बरोबर एका वर्षात आमचं मॉनिटाईज झालं आणि तीच आमच्यासाठी आता गुड न्यूज आहे. त्यामुळं मग आम्ही तेच सांगत होतो, बाकीच्यांना जरा काहीतरी वेगळंच वाटलं होतं. बरं असो, तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, चला, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.